आयुक्त साहेब, आपल्याला खऱ्या अर्थानं कचरा काढण्यापेक्षा कचरा होऊच नये याच्यावर जनजागृती करणं गरजेचं आहे, याच्यावर मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. मी महाराष्ट्रामध्ये फिरतो, महाराष्ट्रामध्ये दिसून येतं की कचऱ्याचं साम्राज्य. मित्रांनो, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचा नुसता जरी विचार केला तर या कचऱ्यावरती करोडो रुपये दर महिन्याला आपले खर्च होतात. आपल्या महानगरपालिकेकडे असणारे कर्मचारी, या कर्मचाऱ्यांच्याकडून किती जरी काम केलं तर कचऱ्याचं साम्राज्य काही कमी होत नाहीये. म्हणून मी जनजागृती करण्यासाठी मी आता हात जोडत आहे जनतेला. माझ्या तमाम दर्शकांनी सुद्धा शपथा घ्यायला चालू केलेला आहे आणि त्यांच्यासुद्धा डोक्यात आलेलं आहे की एक गोष्ट आपणच करतोय ती बंद केली पाहिजे. मी जेव्हा परदेशामध्ये फिरतो तेव्हा मला दिसून येतं करोडो रुपयाच्या गाड्या घेऊन फिरणारी अब्जोपती लोक आपण एखादं चॉकलेट खाल्लं तर त्या चॉकलेटचं वरचं कवर आपल्या खिशामध्ये ठेवतात. एवढंच नाही मित्रांनो, तर बिस्किटचं पुड्याचं जर कवर असेल तर ते सुद्धा खिशामध्ये ठेवतात. करोडच्या गाडीमध्ये एक छोटंसं त्यांचं डस्टबिन आहे आणि आपण मात्र काच खाली घेतो आणि ते बाहेर टाकतो आणि प्रसंगी तोच कचरा आपल्याला त्रासदायक बनतो, आपलं विद्रुपीकरण होतं आणि तोच त्रास आपल्या आरोग्यावर होतो. तर मी जनतेला आजपासून सांगलीत म सुरुवात केलेली आहे की या जनतेनं तुम्ही मला साथ द्यायला पाहिजे की प्रत्येकानं आपल्या मनाशी एक शपथ घ्या की आजपासून मी पण कचरा असा रस्त्यावर अगर गटरीमध्ये टाकणार नाही. तुमच्या जवळ असणारी जो काही कचरा आहे, तुम्हाला नको असणारी वस्तू तुमच्या जवळ साठवून ठेवा आणि मित्रांनो एखाद्या डस्टबिनमध्ये टाका, अगर आपल्या येणाऱ्या घंटागाडीमध्ये टाका. मी तमाम माता भगिनींना विनंती करतो हात जोडून की आपल्या घरातला केर कचरा काढायचा आणि आणून गटरीत टाकायचा ते तेवढं बंद करा. आपल्या घरातला कचरा जो आहे तो एका डस्टबिनमध्येच पाहिजे आणि तो कचरा आपण घंटागाडी आल्यानंतर टाकायची अशी शपथ घ्या. बघत राहा, आपला देश पुढे जाईल, आपलं राज्य पुढे जाईल, आपलं गाव पुढे जाईल. मी संपूर्ण महाराष्ट्रासाठी आव्हान करतोय. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जनजागृती करणार आहे Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनच्या माध्यमातून. आणि मित्रांनो, ही विनंती आपणाला जशी करतोय तसे महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांना मी हात जोडून विनंती करतो, आयुक्त साहेब, आपल्याला खऱ्या अर्थानं कचरा काढण्यापेक्षा कचरा होऊच नये याच्यावर जनजागृती करणं गरजेचं आहे, याच्यावर मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आयुक्त साहेब मी तुम्हाला विनंती करतो, आता गणपती उत्सव जवळ आलेला आहे, गणपती उत्सव जवळ आलेला आहे, आता श्रावण महिना चालू आहे. अनेक ठिकाणी मंदिरांच्या मध्ये माता भगिनी जास्त जात असतात, त्या ठिकाणी प्रबोधन होणं गरजेचं आहे. मी प्रयत्न करणारच आहे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण आयुक्त साहेब, गणपती उत्सवाची आपण परमिशन द्यायला जेव्हा गणपती मंडळ आपल्याकडे येईल ना, त्यांना एक क्लॉज घाला, एक नियम घाला त्याच्यामध्ये की त्या गणपती मंडळाच्या दर्शनी भागावर एक बोर्ड लावला पाहिजे की कचरा हा मी कंटेनरमध्येच टाकेन अथवा मी घंटा गाडीतच टाकेन, गटरीत अथवा सार्वजनिक जागेवर कचरा टाकणार नाही, अशी सूचना फलक ह्या गणपती मंडळांनी लावलं पाहिजे. मी एकटा प्रयत्न करून साहेब होणार नाही. जर का तुम्ही प्रशासनानं पण मला साथ दिली तर निश्चितपणे कचराच रस्त्यावर येणार नाही. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, कचराच रस्त्यावर जर आला नाही तर महानगरपालिकेच्या या कचरा उठावासाठी होणारा करोडो रुपये खर्च हा आपण इतर कामासाठी वापरू शकतो. आणि आपलं शरीर चांगलं राहील, आपलं आरोग्य चांगलं राहील, आपला परिसर चांगला राहील, रोगराईपासून मुक्तता होत राहील. तेवढ्यासाठी माझी हात जोडून विनंती आहे की आपण कृपया माझ्या या व्हिडिओची दाद घ्या. मी असे व्हिडिओ अनेक काढणार आहे. जोपर्यंत जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती सुधरत नाही तोपर्यंत मी प्रयत्न करणार. आणि दुसरी गोष्ट, जो कचरा टाकेल ना त्याला थांबवा, त्याला विनंती करा, दादा यापुढे कचरा टाकू नको. आपल्या शेजारची बाई जर गटरीत कचरा टाकत असेल तर तिला सुद्धा विनंती करा की तुम्ही कचरा टाकू नका. अरे आपण आपल्यापासून सुधरू, आपल्यापासून सुधरू. प्रत्येकाने जर कचरा टाकायचंच नाही ठरवलं तर आपल्या सांगलीचं नाव महाराष्ट्रात करून दाखवतो. तुमचं खरंच सांगलीवर प्रेम असेल तर सांगलीकरांनो तुमच्यापासून सुरुवात करा. कचरा आजपासून चॉकलेटची वरची एखादी कवरसुद्धा मी टाकणार नाही, ते खिशात ठेवा, डस्टबिनमध्ये टाका. आणि दुसरी गोष्ट आयुक्त साहेब, जे दुकानदार लोक आहेत, हे दुकानदार आपल्या दिवसभराचा कचरा सायंकाळी एखाद्या क-, ह्याच्यात कशात तरी भरतात आणि तो फेकून जातात. तर त्या दुकानदारांना डस्टबिन द्या. प्रत्येक दुकानच्या समोर जर डस्टबिन राहिलं तर जाता येता येणारी नागरिक सुद्धा आपल्या खिशातला कचरा त्या डस्टबिनमध्ये टाकतील. त्यामुळं नको तिथं खर्च करण्यापेक्षा या जनतेला डस्टबिन वाटा, डस्टबिन द्या तुम्ही. आणि जर तुम्ही खऱ्या अर्थानं तिथं पैसा खर्च केला तर महिन्याला होणारा कोट्यावधी रुपये खर्च वाचणार आहे. माझी जनजागृती चालू आहे, महानगरपालिकेने मला सहकार्य करावं आणि माझ्या जनता, माता भगिनी, बंधू भावांनी पण सहकार्य करावं, अशी रोज एक नवीन विषय आणि Sachinbhau Kadam वेलफेअर फाउंडेशनकडं आपल्याला विनंती करतोय. धन्यवाद.